नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नीट परीक्षा 2025 ही झालेली असून याचा पेपर जरी टफ लेवल आला आणि हार्ड गेला तरी घाबरून जाऊ नका. नीटचा स्कोअर कमी असेल तरी पण कटऑफ पण यावर्षी कमीच येणार आहे. त्याचा डिटेल व्हिडिओ आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सध्या विद्यार्थ्यांनी काय महत्त्वाचे आहे, 14 जूनपर्यंत वेळ आहे रिझल्टला आणि तोपर्यंत आपण आपले डॉक्युमेंटेशन करून ठेवायचं आहे जे महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशनला लागणार आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं आहे डोमॅसिल नॅशनॅलिटी, जे एकदा आयुष्यात काढलेलं असेल तरी चालतं, नसेल काढलं तर काढून घ्या तहसील कार्यालयामार्फत. त्याचबरोबर कास्ट सर्टिफिकेट पण जे कास्टमध्ये आहेत त्यांनी तहसील कार्यालयामार्फत काढून घ्यायचं आहे आणि व्हॅलिडिटी समाज कल्याणमार्फत करून घ्यायची आहे नसेल केलेली आहे तर. आणि SC STला कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटीच लागते. त्याचबरोबर EWSला फक्त कास्ट सर्टिफिकेट लागते. पण VJ, NT1, NT2, NT3 आणि SC, BC, OBC यांना कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअर. नॉन क्रिमिलेअर हे 3 वर्षासाठी असते, ज्याचं एक्सपायरी ही 31 मार्च 2026पर्यंत असेल त्यांना काढायची गरज नाही आणि त्याच्या अगोदरचे असेल म्हणजे यावर्षीचे असेल तर त्यांनी हे नॉन क्रिमिलेअर काढायचं आहे. त्याचबरोबर ज्यांच्या पालकांचं उत्पन्न 8 लाखाच्या आत आहे त्यांनी हे वार्षिक उत्पन्नाचं एक सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्ही तहसील कार्यालयामार्फत आणि समाज कल्याणमार्फत काढून घ्यायचे. त्याचबरोबर तुमची 10वीची सनद स्टेट बोर्डला आणि CBSEवाल्यांना 10वीची मार्कशीट लागणार रजिस्ट्रेशनला आणि फोटो, सही, थंब आणि मेडिकल फिटनेस डॉक्टरचं एवढे डॉक्युमेंट आपल्याला रजिस्ट्रेशनला लागत असतात. तर याची तयारी आपण आता पूर्व करून घ्या. बाकी डिटेल्स जे पण असेल डॉक्युमेंट आणि हे आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. धन्यवाद.